तुम्ही मथुर बघताय, कालीज अखंड महाराष्ट्राचा कालीज मथुर एक हजार एक. आणि आज मथुर आणि कॉकटेल ही गाडी आपल्याला पलताना दिसणार आहे. अं, तुम्हाला सर्व अपडेट आपल्या चॅनलवर नक्कीच भेटतील. समजा नमस्कार, कधी आला मथुर इथे
नमस्कार. आता जस्ट पाच मिनिटं झाली.
आणि आजचं नियोजन कसं असणार आहे आणि किती गटामध्ये पळणार आहे आज मथुर?
गटामध्ये तर अजून काय फिक्स नाही किती पळणार आहे. आहे नियोजन केलंय सर्व व्यवस्थित.
आणि पैरा जो सर्वांना म- म्हणजे चर्चेत आहे तोच आहे का?
हो हो तोच.
म्हणजे कॉकटेल आहे आजचा पेरा.
हो
तर मग काय बोलाल, गुरु शिष्याची गाडी आज अ, परत एकदा पळणार आहे त्याबद्दल?
हो, कारण की गाडी जुलून पळते, कॉकटेल पण आले चांगल्या फॉर्ममध्ये आहे आणि मथुर पण, त्याच्यामुळे नियोजन झालंय. बघूया आता काय होतंय.
आणि मथुर मथुरने त्याच्या जिद्द जिद्दीबद्दल काय सांगाल? कारण की अ, याच्यातून आपल्या लंपी आजारातून निघून त्याने ते नंबर केला मैदानात, त्याबद्दल?
मथुर तर काय जिद्दी आहेच, कारण की एवढ्या मोठ्या लंपीसारख्या आजारातनं बाहेर निघून त्याने जी कारकीर्द करून दाखवली त्याच्याबद्दल जेवढं बोलू तेवढं कमीच आहे.
नक्की किती तासामध्ये पळणार आहे आपली गाडी आणि किती गटामध्ये?
अजून काय ते सांगू शकत नाही, दादा येतील तेव्हा आम्ही नियोजन करू. आहेत दोन तीन चिठ्ठ्या आपल्या, तसं पळणार आहे.
ओके, चला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. आम्ही बेलगावकर, बिंजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार. भाऊस कुठून आले?
बेळगाव.
कोण कोण आले?
चौघा आहे.
चौघ जण आले. कधी आले ते?
रात्री सुटलेला, दोन ला आलोय.
अं, दोनला आले का? मग काय बॅनर वगैरे काय विषय?
मथुरसाठी खास.
मथुरसाठी, खास मथुरसाठी.
म मथुरसाठी तुम्ही पण आहात का?
वाय मत वाय मथुर प्रेमी आहे.
मथुर प्रेमी आहेत मित्र मित्रांनो इथं बघा.
खास बेळगाव, खास बेळगाववरून मथुरसाठी आलोय.
मथुरसाठी किती किलोमीटर तरी पण इथं तो अडीचशे किलोमीटर ना?
पुसेगावला इथून अडीचशे अडीचशे किलोमीटर आलो, दोनशे दोनशे सात.
ठीक आहे, चला आज नक्की मथुर गुलाल घेईल आणि सर्व मथुर प्रेमींना खुश करेन.
मथुर वाय गुलाल, मथुर गुलालात राहणार आहे मथुर आज.
काढलेच नाही.
मला मित्रांनो काय पण मथुरबद्दल असं मैदानाबद्दल काय पण अपडेट पाहिजे असतील मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मथुरचा पेरा तर आता तुम्हाला समजलं आहे किती तासामध्ये पळणार आहे ते देखील मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे, कारण की शुभम दादाला देखील माहीत नाही किती तासामध्ये पळणार आहे ते. आणि राहुल दा आल्यावर त्यांच्या पण नक्कीच मुलाखत घेऊ.